भिवंडी तालुक्यातील पाली गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आई गावदेवी स्पोर्ट्स पाली आयोजित आई गावदेवी चषक 2026 क्रिकेटचा महासंग्राम उत्साहपूर्ण वातावरणात यशस्वीरित्या संपन्न. या स्पर्धेमध्ये विविध गावातील नामांकित संघांनी सहभाग घेतला होता. अंतिम सामना आई गावदेवी स्पोर्ट्स जांभिवली व आई गावदेवी स्पोर्ट्स गोंधाडे या दोन बलाढ्य संघामध्ये खेळण्यात आला. यावेळी जांभिवली या संघाने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत बाजी मारली व आई गावदेवी चषकावर आपले नाव कोरले. विजयानंतर जांभिवली संघाकडून एकच जल्लोष पाहायला मिळाला. सामन्यादरम्यान प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन दिले व स्पर्धेचा आनंद देखील घेतला. तसेच स्पर्धकांकडून व ग्रामस्थांकडून या स्पर्धेचे भरभरून कौतुक करण्यात आले. सामन्यादरम्यान प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन दिले व स्पर्धेचा आनंद देखील घेतला. तसेच स्पर्धकांकडून व ग्रामस्थांकडून या स्पर्धेचे भरभरून कौतुक देखील यावेळी करण्यात आले आहे. या स्पर्धेचे मुख्य आयोजक दाभाड चावे जिल्हा परिषद गट भिवंडी ग्रामीणचे शिवसेना विभाग प्रमुख मनेश पाटील, सतीश जाधव, कैलास बांगर, मनोज पाटील तसेच निलेश पाटील, कल्पेश पाटील व आई गावदेवी स्पोर्ट्स पालीच्या वतीने या स्पर्धेला ज्यांनी ज्यांनी उपस्थिती दर्शवली व ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्व सहकाऱ्यांचे व शुभेच्छुकांचे तसेच उपस्थित मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले आहेत. तसेच विजयी व उपविजयी संघांचे आयोजकांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले व त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तसेच बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडले. विशेष म्हणजे यावेळी शिवसेना विभाग प्रमुख मनेश पाटील यांनी यशस्वी आयोजनाचे श्रेय आपल्या संपूर्ण कमिटीला व सहकाऱ्यांना दिले आहे. तसेच विजयी संघांना शुभेच्छा देत आपले मत देखील व्यक्त केले आहे. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
या वेळेस देखील लॉंगॉनचं क्षेत्र, वन बाउन्स ओव्हर the line, ठोकलाय चौकार.
कोण जिंकल मॅच? अरे, कोण जिंकल?
कुठली टीम जिंकेल तुम्हाला असं वाटतं?
मला 100% शुअरिटी असं वाटतं की जांभळी टीम जिंकेल.
दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 28. ना फक्त आणि फक्त 8 धावांची गरज असेल. 12 बॉल आणि 8 धावा. सामना झुकलाय आणि अजूनही झुकवलाय मयुरेश जाधवने, ठोकलाय षटकार. Thank you, thank you so much. त्याचबरोबर अक्षय पाटीलला विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते शैलेश पाटीलला सन्मानित करायचंय. यौवन जोडीचा सूत्रधार आणि जवळ जवळ या फटक्याने विजय संपादन केलंय आई गावदेवी जांभिवली संघाने. मेनी मेनी कॉंग्रॅच्युलेशन. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन टीम आई गावदेवी जांभिवली.
नक्कीच खूप दिवसांची आतुरता होती. गेले 16 म्हणजे लगातार या वर्षाच्या हंगामातले 16 क्वालिफायर मॅच आम्ही हारलो होतो आणि आम्हाला नक्कीच या विनिंग क्षणाची अपेक्षा होती आणि आज आम्ही ते अचीव केले. खूप आनंद झाला आहे. सर्व टीमचा जोश बघून पुन्हा एकदा सर्व गावकऱ्यांचा जोश आणि उमेद वाढलेली आहे.
या विजयाचं श्रेय आपण कोणाला देणार?
नक्कीच अजय जाधव, वैभव जाधव, मयुरेश जाधव, प्रतीक पाटील, प्रवीण दिवे यांनी खूप चांगली कामगिरी केली आजच्या सामन्यामध्ये.
मुख्य आयोजक आहेत मनीष पाटील, त्यांचे सर्व सहकारी.
त्याचबरोबर पुढील सत्कार असेल निलेश पाटील, निलेश पाटील पाली
त्यांच्याबद्दल काय आपलं या आयोजनाविषयी काय म्हणतात?
नक्कीच एक भव्य दिव्य आयोजन त्यांनी केलं या परिसरामध्ये.
यांना देखील विनंती करतोय.
उन्हाळ्याचे दिवस होते, पाणी वगैरे, पाणी व्यवस्था चांगली पुरवली, चांगल्या प्रकारे खेळाडूंची निगा राखली, प्रत्येक सामन्याला टाइम दिला, चांगलं मॅनेजमेंट चांगलं केलं, चांगलं असं मैदान त्यांनी उपलब्ध करून दिलं आणि अतिशय सुंदर भव्य दिव्य आयोजन त्यांनी केलेलं आहे.
निलेश रामचंद्र पाटील आपणास देखील विनंती करतोय, आपण देखील मुख्य व्यासपीठावर यायचंय. त्याचबरोबर पुढील सत्कार असेल अक्षय दत्तात्रय पाटील यांना सत्कार असेल सन्माननीय. त्याचबरोबर गिरीश शिकारी आपण देखील वर यायचंय. वाजवा रनरअप. त्याचबरोबर पुढील सत्कार असेल डीजे मास्टर विराजला सन्मानित करूया. डीजे मास्टर यांना इथे. बरोबर पुढील सत्कार असेल डीजे मास्टर विराजला सन्मानित करूया. डीजे मास्टर यांना इथे.
इकडे समोर.
मस्त गोलंदाज आर्यन. Akshay Patil, man from Jambhivali. Satish Jadhav यांना विनंती करतोय, आपण अक्षय पाटीलला मॅन ऑफ the series देऊन सन्मानित करायचं आहे. अप्रतिम खेळ दाखवला गेला आजच्या दिवसामध्ये अक्षय पाटीलच्या माध्यमातून. ट्रॉफी पुरस्कृत झाली होती तुषार शांताराम पाटील यांच्या माध्यमातून.
अतिशय क्वालिफाईड सामन्यानंतर ज्या फायनल सामन्यामध्ये चांगली लढत बघायला मिळाली, आई गावी जांभिवली संघाने गोंदाडे संघाला पराभूत करून पहिलं पारितोषिक पटकावलेलं आहे. सुंदर आयोजन केलं होतं. सर्व मान्यवरांचे, पाहुण्यांचे, आयोजकांचे धन्यवाद. Thank you.
या स्पर्धेचे रनर अप. मात्र इथनं देखील जिद्द, मेहनत, चिकाटी दाखवावी लागेल आणि आपल्या टीमला चॅम्पियन बनवावं लागेल. खूप खूप शुभेच्छा टीम जांभिवली. सर्व मान्यवरांना विनंती करतोय, आपण सर्वांनी जॉईन व्हायचंय. आयोजक आपण देखील जायचंय. आई
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय. जवळजवळ 5 ते 6 वर्ष झाले असेल, वर्षापासून आपण ही स्पर्धा आई गावदेवी चषक या नावाने आपण राबवतो आहे. पण या गतवर्षी 2026 13, 14, 15 ह्या 3 दिवस आपण ही टुर्नामेंट राबवली गेली. 13 शुक्रवारी ह्या आपल्या लीगनुसार या मॅच आपण भरवल्या गेल्या. आमच्या आई गावदेवी पाले आणि मला वाटतं उडीदपाडा संघ, जवळजवळ आमचा बॅडलक असेल या आई गावदेवी पाली चषक टुर्नामेंटमध्ये. तर पाली जवळजवळ चार संघ विन झाले होते. एक संघ विन झाला असता तर आमची टीम पहिल्याच दिवशी क्वालिफाय झाली असते, पण बॅडलक असल्यामुळे उडीदपाडा संघ क्वालिफाय झाला लीगप्रमाणे. सेकंड शनिवारी 14 तारखेला पण आमचा संघ क्वालिफायच्या मॅचला एवढी बॅडलक असेल असं वाटतं, म्हणजे आमचा संघ विनच झाला होता. जवळजवळपास 6 बॉलामध्ये 4 रन आल्या होत्या क्वालिफायसाठी. आणि आमचा अनुभवी प्लेअर असेल निलेश पाटील, कंटिन्यू खेळतो 5-6 वर्ष, पण त्यांनी चौथ्या ओव्हरसाठी जो आमचा प्लेअर होता बॅटमन ओजो म्हणून, सुनील सुनील बोलतो त्याला वाघे, तर त्याला पाणी पाणी त्यांनी कॉल केलाच नाही. त्याला अंपायरने विचारलं का पाण्यासाठी कॉल केला होता का? तो तर नाही, मी तुम्ही केला कॉल. पण ॲक्च्युली आपला नियम असल्यामुळे आणि काही काही नियम कमिटीकडे राखून असल्यामुळे आम्हाला त्या 2 रनांचा पेनल्टीचा सामना करावा लागला. आणि 6 बॉलामध्ये 6 रन आल्या आणि 6 बॉलामध्ये 6 रन आम्हाला ते करता आल्या नाही क्वालिफायच्या मॅचमध्ये. तिथं सुद्धा बॅडलक असल्यामुळे आम्ही तिथंशी क्वालिफायचा संघ हारलो. क्रिकेट हा खेळ आपला फ्युचर सेट म्हणून म्हणजे मला वाटतं टेनिस क्रिकेटमध्ये बोलला म्हणजे हा फ्युचर म्हणून खेळ नाही आहे. आता ISPL सारख्या संघ ज्या खेळामध्ये काय करतं, फ्युचर निर्माण झालं आहे, पण ह्या क्रिकेट टेनिसमध्ये ह्या ग्रामीण भागातला क्रिकेट जो खेळ आहे याच्यामध्ये काही विद्या जे पोरं कंपनी आहे जे जॉबला सेटल असतात, 15-20 हजार पगार देणार असतं, पण या क्रिकेटमुळे ते त्यांचा करिअर बर्बाद करून क्रिकेटच्या मागे लागतात. पण शक्यतो त्यांनी मला असं वाटतंय ज्या ISPL सारखे सामने होतात किंवा IPL सारखे सामने, अशा सामन्यांकडे त्यांनी केंद्रबद्दल लक्षात ठेवून आणि त्यांनी प्रयत्न मेहनत करावी, जेणेकरून आपला फ्युचर सेट होईल. या ग्रामीण भागाच्या क्रिकेटकडे बघून आणि चांगल्या चांगल्या 30-30, 40 हजार रुपये पगार घेणारे पोरं पण त्या नोकऱ्या गमावून आणि या क्रिकेटच्या मागे लागून आज त्यांचं करिअर पूर्णपणे बर्बाद करतायत. पण शक्यतो त्यांनी मला असं वाटतंय का त्या IPL सारख्या आणि उदाहरणच आहे आपल्या शहापूर तालुक्यातील ओमकार तारमले शेरेगावचा, आज तो IPLमध्ये आज त्याला 50 लाखाची त्याला बोली बोली लागली यावर्षी. तर ह्यावेळी तर चांगला त्यांनी खेळ केला, नक्कीच पुढच्या वर्षी त्याला 1 कोटीपर्यंत, 1 CRपर्यंत त्याला बोली लागेल. तर जेणेकरून त्याचा फ्युचर त्यांनी त्याचा सेट केला आहे. तसं आपल्या पण पोरांनी ती मेहनत केली पाहिजे. आमच्या ज्या आई गावदेवी टुर्नामेंटच्या संदर्भात बोलत झालंय तर सतीश जाधवने आमच्यासाठी या आई गावदेवी चषकासाठी तिन्ही पण ट्रॉफ्यांची त्यांनी वैयक्तिक त्यांनी उपलब्ध करून दिल्यात. तसेच सामनावीर बोला म्हणजे माझ्याकडून असेल, तसेच सन्मानचिन्ह कैलास बांगर ते चांगले उद्योगपती आहेत आणि तसेच ते कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आहेत, लेबर. तसेच निकेश राऊत असेल समालोचक, ते जवळजवळ सगळ्यांनीच आम्हाला सहकार्य केलं. तसेच आमचे जे आयोजक आहेत टोटल, निलेश पाटील असेल, कल्पेश पाटील असेल, सचिन वाघे असेल, ते पूर्ण आयोजक टीम, सगळ्यांच्या सहकार्यामुळेच या टुर्नामेंट यशस्वी झाल्यात ते असं मी जाहीर करतोय. खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देतोय, आभार व्यक्त करतोय की ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केले त्यांच्याबद्दल मी आभार व्यक्त करतोय आणि ज्यांचं कोणतं नाव राहिलं असेल तर त्याच्याबद्दल पण मी दिलगिरी व्यक्त करतोय.